विद्यार्थ्यांना चुकीच्या प्रश्नपत्रिकांचं वाटप करण्यात आलेलं आहे. Latur च्या अहमदपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. दहावीच्या विद्यार्थ्यांना चुकीचा पेपर देण्यात आलाय. तृतीय भाषाऐवजी प्रथम भाषेच्या प्रश्नपत्रिका देण्यात आल्या. विमलाबाई देशमुख महाविद्यालयात दहावीच्या बोर्ड परीक्षा सुरू आहेत. उर्दू माध्यमाच्या इंग्रजी विषय तृतीय भाषा पेपरऐवजी प्रथम भाषा प्रथम भाषेच्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी पर्यवेक्षकाकडे पेपर चुकल्याची माहिती दिली, तरी देखील जबरदस्तीनं विद्यार्थ्यांना तोच पेपर असल्याचं सांगून लिहिण्यास भाग पाडलं. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी पालकांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पालकांनी शाळेत जाऊन शिक्षकांना याचा जाब विचारला. या प्रकरणाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी आता पालक आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मला सहाय्यक जे रिलेवर होते त्यांनी पेपर फोडून वर्गामध्ये आणून दिले, कारण अकरा अकरा पन्नासला जे पेपर जे दहा पन्नासला केंद्र रिलेवर आहे त्यांनी आणून आम्हाला फोडून या ठिकाणी दिलेले होते वाटप करण्यासाठी. ते
तुम्हाला फर्स्ट लँग्वेज, थर्ड लँग्वेज हे वाचता येत नाही का?
उर्दू माध्यमची फर्स्ट लँग्वेज कोणती आणि हे पर्यवेक्षकाला अजिबात या ठिकाणी माहीत राहत नाही. फर्स्ट लँग्वेज कोणती, उर्दूची कोणती आहे.
Zee चोवीस तास.